मधल्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेणार आहोत city 60 मध्ये. निवडणुका जाहीर झाल्यावरच प्रत्यक्षात ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा पुढे जाणार. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी दोन्हीकडे नेते तयार, सूत्रांची माहिती. shiv sena bhavan समोर राज आणि aaditya thackeray या काका पुतण्यांचा एकाच बॅनरवर फोटो. 13 जूनला aaditya thackeray तर 14 जूनला राज ठाकरेंचा वाढदिवस. या निमित्ताने युवा सेनेने लावले बॅनर. शिवसेना भवनापाठोपाठ राज ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थाच्या बाहेरही राज आणि आदित्य ठाकरेंचा एकत्र बॅनर. दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारा बॅनर. domivli त मनसेचं ठाकरेंच्या शिवसेना कार्यकर्त्यांना चहापानाचं आमंत्रण. ठाकरे बंधूंआधी domivli त मनसे आणि शिवसेना यांचं मनोमिलन, राजकीय वर्तुळात चर्चा. domivli त ठाकरेंची शिवसेना आणि मनसेतली जवळीक वाढली. domivli तली मनसेचे शहराध्यक्ष राहुल कामत यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख प्रकाश तेलगोटेंची घेतली भेट. mahayuti mumbai वगळता अन्यत्र स्वबळावर लढण्याची शक्यता. mumbai वगळता महायुतीची अन्यत्र युतीची शक्यता धूसर. ठाकरे बंधू एकत्र आल्यास मुंबईत महायुतीची एकत्र ताकद, सूत्रांची माहिती. मुंबईतील मराठी मतं फुटू नयेत तसंच उत्तर भारतीय मतांचाही फायदा व्हावा यासाठी mahayuti mumbai महापालिका एकत्र लढणार, सूत्रांची माहिती. मंत्री संजय शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगरच्या तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांवर दबाव टाकला आणि सिद्धांत शिरसाटच्या नावाने जमीन लाटली. एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांचा गंभीर आरोप. छत्रपती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुनील रत्नपारखे जालना पोलिसांच्या ताब्यात. इम्तियाज जलील यांच्या घरावर चिखलफेक करण्याचा दिला होता इशारा. संजय शिरसाट यांच्यावर आरोप केल्यावर दिला होता चिखलफेक करण्याचा इशारा. दोन्ही लोकल एकमेकांवर घासल्यामुळेच मुंब्र्याचा अपघात झाल्याचा आरोप. लोकल घासल्यामुळे गाडीला मोठा ओरखडा पडल्याचा व्हिडिओ. रेल्वे प्रवासी संघटनांनी व्हिडिओ समोर आणत केला लोकल घासल्याचा आरोप. लोकलच्या रेकला नेमकं काय घासल्याची सखोल चौकशी सुरू, पण रेकमधील अंतर पाहता एकमेकांवर लोकल घासणं अशक्य, आरोपांवर रेल्वे प्रशासनाचं स्पष्टीकरण. अविनाश जाधव यांच्या विरोधात वृत्तपत्र विक्रेता संघाचं निषेध आंदोलन. मुंब्रा स्थानकाजवळील लोकल दुर्घटनेसमोर ठाणे स्टेशन परिसरामध्ये असलेले वृत्तपत्र स्टॉल्स हटवण्याची मनसे रेल्वे अधिकाऱ्यांकडे केली आहे मागणी. मुख्यमंत्री फडणवीस अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन आणि कोनशिलेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनाही आता कंत्राटी पद्धतीने सेवेत घेता येणार. राज्यात निवृत्तीचं वय 58 वर्ष, त्यामुळे करार पद्धतीने आणखी 7 वर्ष सेवेत राहता येणार. इयत्ता पहिलीला यावर्षीपासून नवीन अभ्यासक्रम, त्यासाठी पहिलीच्या शिक्षकांचं उद्यापासून 15 जूनपर्यंत प्रशिक्षण. 1800हून अधिक शिक्षक प्रशिक्षणात सहभागी होणार. मागील 3 वर्षात मद्यातून सरकारला मिळणारा महसूल दुप्पट. 2023-24 या वर्षात 23,500 कोटी तर 24-25 मध्ये 43,500 कोटी रुपयांचा महसूल मिळाल्याची माहिती.
पीओपी मूर्ती विसर्जनासाठी सरकार आणणार नवं धोरण. गणेशोत्सव मंडळांना उंच पीओपी गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करता येणार, सूत्रांची माहिती. छत्रपती शिवाजी पार्क मैदानावरील धुळीच्या आणि प्रदूषणाचं नियंत्रण करण्यासाठी मैदानावर गवत पेरलं जाणार. त्यासाठी पर्यावरण विभागाकडून 80 लाखांचा निधी मंजूर. एका भागात गवत लागवडीची चाचणी सुरू. mumbai ला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणातील एकूण पाणीसाठा 10%वर. येत्या 2 दिवसात राखीव साठ्यातनं mumbai ची तहान भागवण्याचा पालिकेचा निर्णय. जून महिना अखेरीस विविध नोडमधील 22,000 घरं विक्रीसाठी उपलब्ध करण्याचा सिडकोचा निर्णय. आज होणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीत त्यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. mumbai मेट्रो वनला आर्बिट्रेशन अवॉर्ड म्हणून 1169 कोटी रुपये द्या, उच्च न्यायालयाचे MMRDAला निर्देश. रक्कम 15 जुलैपर्यंत न्यायालयाच्या रजिस्ट्रीकडे जमा करण्याच्या सूचना. mumbai च्या कर्नाक पुलाच्या लोकार्पणाचा आजचा मुहूर्त चुकला. पूल खुला होण्यासाठी आणखी 8 दिवस लागणार. पुलावरील महत्त्वाच्या रंगकामात पावसाचा अडथळा. नवी mumbai महापालिकेची नागरिकांसाठी व्हॉट्सअॅप चॅटबोट सुविधा सेवेत. या सुविधेमुळे नागरिकांना एका संदेशावर मालमत्ता कर आणि पाणी देयकाची माहिती आणि भरणा करता येणार. छत्रपती संभाजीनगरच्या पाचोड आणि परिसरात पावसाच्या जोरदार सरी. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने पुन्हा हजेरी लावली. बळीराजा सुखावला. अकोल्याच्या वाडेगाव शेतशिवारात वादळी वाऱ्यासह पावसाच्या जोरदार सरी. अचानक आलेल्या पावसानं शेतकऱ्यांचा कांदा भिजला. शेतमाल ठेवण्यासाठी बांधलेल्या गोदामाचं पत्रे उडाल्याने मोठं नुकसान. अकोल्याच्या बाळापूरमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस, झाड उन्मळून पडलं. विजेच्या तारा तुटल्यानं 24 तास वीज पुरवठा खंडित राहणार. सांगलीच्या कुपवाडमध्ये वटपौर्णिमेच्या रात्रीच पत्नीकडून पतीची गुऱ्हाडीने घाव घालत हत्या. आरोपी पत्नी पोलिसांच्या ताब्यात. हत्येचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट. बीडमध्ये पती पत्नीमधील वाद विकोपाला. पत्नीकडनं माहेरच्या लोकांची मदत घेत पतीचं अपहरण करून त्याला मारहाण. पतीचे दोन्ही पाय आणि हात फ्रॅक्चर. पत्नीसह चौघांविरोधात गुन्हा दाखल. विठ्ठलाच्या दर्शन रांगेला लावल्या 6 फूट जाळ्या. आषाढी यात्रा काळात विठ्ठलाच्या दर्शन रांगेत होणारी घुसखोरी बंद करण्यासाठी मंदिर समितीकडून उपाययोजना. अनेक वर्षांपासून कर थकवलेल्या थकबाकीदारांना सोलापूर महापालिकेचा दणका. मालमत्ता जप्त केल्यानंतरही कर न भरलेल्या 14 मालमत्ता लिलाव करण्याचा पालिकेचा निर्णय. नाशिकच्या रामकुंडासह त्र्यंबकेश्वरच्या कुशावर्तातील पाणी प्रदूषित. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक त्र्यंबकेश्वरात रियालिटी चेक. कुशावर्त कुंडाची दुरवस्था, पाणी शेवाळाने भरलेलं. नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्यासाठी राज्य सरकारने प्राधिकरणाची केली स्थापना. विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली 22 सदस्यांचा समावेश. मात्र साधू महंतांना प्राधिकरणात स्थान न दिल्यानं नाराजी. कल्याण डीसीपी स्क्वॉडची धडक कारवाई. 2 विविध ठिकाणाहून एक MD तस्करसह 2 गांजा तस्करांना अटक. 3 लाख रुपये किमतीचा गांजा जप्त.
सांगलीमध्ये एका उच्चशिक्षित गरोदर महिलेची आत्महत्या. सासरच्या सततच्या होणाऱ्या ख्रिश्चन धर्मांतरणाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप. ऋतुजा राजगे असं महिलेचं नाव, गुन्हा दाखल. आम्ही मरण पत्करू पण झुकणार नाही, बच्चू कडूंची आंदोलनावर प्रतिक्रिया. कडूंचा अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कडूंचं आंदोलन. शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी घेतली बच्चू कडूंची भेट. बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनालाही दिला जाहीर पाठिंबा. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी घेतली बच्चू कडूंची भेट. अमरावतीत आंदोलनस्थळी जाऊन भेट घेत जरांगेंकडून बच्चू कडूंचा आंदोलनाला पाठिंबा. मंत्रालयाबाहेर प्रहार संघटनेचं आंदोलन. शेतकऱ्यांच्या मागण्यासंदर्भात प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचं आंदोलन. यावेळी सरकारविरोधात आंदोलकांची जोरदार घोषणाबाजी. मंत्रालयाबाहेर आंदोलनाला बसलेल्या प्रहारच्या कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड. यावेळी आंदोलकांची सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आंदोलन. वर्ध्याच्या आर्वीत प्रहारचे कार्यकर्ते आणि शेतकरी आक्रमक. तहसीलदारांसमोर अंगावरील कपडे उतरवत आंदोलन. यावेळी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना विविध मागण्यांचं दिलं निवेदन. अमरावतीत प्रहारच्या कार्यकर्त्यांचं टॉवरवर चढत आंदोलन. चांदूर बाजार तालुक्यातील आसेगाव इथे पूर्णा टॉवरवर चढत विविध मागण्यांसाठी कार्यकर्ते आक्रमक. पंतप्रधान मोदींकडून सुप्रिया सुळेंकडे शरद पवारांच्या तब्येतीची विचारपूस. त्यावर प्रतिक्रिया देताना शरद पवारांनी मानले मोदींचे आभार. अंबादास दानवेंनी घेतली प्रकाश महाजनांची भेट. नारायण राणेंना शिंगावर घेणाऱ्या प्रकाश महाजनांना अंबादास दानवे यांची साथ. साताऱ्यामध्ये सत्यजित पाटणकरांच्या भाजप प्रवेशावर मंत्री शंभूराज देसाई नाराज. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार, भूमिका मांडणार. सत्यजित पाटणकरांच्या भाजप प्रवेशाने शंभूराज देसाईंची कोंडी होण्याचा प्रश्नच नाही, ते पालकमंत्री आहेत, मंत्री आशिष शेलारांचं वक्तव्य. भाजप शिवसेनेमध्ये कुठलीही धुसफूस नाही असंही केलं स्पष्ट. नाशिक महापालिकेतील भाजपच्या माजी नगरसेवकांचाही बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला विरोध. याबाबत माजी नगरसेवकांनी मंत्री गिरीश महाजनांची घेतली भेट. वैजनाथ देवस्थानच्या जमिनीवर अतिक्रमण, मंदिरातील पुजाऱ्यांचं साखळी उपोषण. अतिक्रमण हटवून जमिनीचा ताबा तात्काळ वैजनाथ देवस्थानला द्यावा, पुजाऱ्यांची मागणी. रायगडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासकीय कर्मचारी महिलेचं आमरण उपोषण. कुठलीही चौकशी न करता कामावरून काढलं, महिलेचा आरोप. हिंगोलीच्या सेनगाव तहसील कार्यालयावर ठाकरेंच्या शिवसेनेचा बैलगाडी मोर्चा. शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांचा जाब विचारण्यासाठी ठाकरेंची शिवसेना आक्रमक. घरकुलसाठी मोफत रेतीची योजना सरकारकडून राबवण्यात येते, मात्र बीडच्या माजलगावात रेतीसाठी जनतेला पैसे मोजावे लागत असल्याचा स्थानिकांचा आरोप. प्रशासनाने लक्ष देण्याचीही केली मागणी.